नमस्कार मित्रांनो, वीण दोघातील तुटेना. अठरा ऑगस्ट प्रोमोमध्ये स्वानंदी देवापुढे प्रार्थना करत असते, देवा त्या समर राजवाडेला थोडी अक्कल दे, बुद्धी दे त्याला, की आमची आश्रमाची जागा सोडून दे. तिच्या चेहऱ्यावर राग बघून बाब म्हणतात, नंदू अगं पूजा तरी नीट कर, पूजा नेहमी शांत मनाने करावी. स्वानंदी म्हणते, बाबा त्या समर राजवाड्याचा मला खूप राग येतोय. काय तर म्हणे सातशे कोटीचा टर्नओव्हर, तरी त्याला समाधान नाही, त्याला आश्रमाची जागा पाहिजे, पण मी ती जागा त्याला मिळूच देणार नाही. बाब म्हणतात, नंदू कायद्याने ती जागा त्यांची आहे, त्यामुळे जे करायचं ते लीगल करा. तेवढ्यात आश्रमातून अंजलीचा फोन येतो. ती म्हणते, अगं स्वानंदी, वृद्ध आश्रमात काही गुंड आले आणि धमकी देऊन गेले आणि त्यात त्यांनी मनोहर काकाला ढकललंसुद्धा. स्वानंदी म्हणते, काय? ती म्हणते, हो ना गं, ते सगळ्यांशी खूप वाईट वागत होते आणि म्हणाले लवकरात लवकर जागा रिकामी केली नाही तर तुम्हाला दाखवतो. सगळे खूप घाबरले गं आणि सगळे आता मोर्चा घेऊन गेलेत. स्वानंदी विचारते, मोर्चा? ती म्हणते, हो, समर राजवाडेवर. ती डोक्याला हात मारत म्हणते, अरे देवा, हे काय केलं? अगं अंजली, आपण त्यांच्याशी बोललो असतो, काहीतरी उपाय निघाला असता. अंजली म्हणते, अगं हे कोणी ऐकायलाच तयार नाही. स्वानंदी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी पोचते. आता समरच्या कंपनीबाहेर सगळेच नारे देत असतात, समर राजवाडे हाय हाय. स्वानंदी पळत जाते आणि सगळ्यांना आवरत म्हणते, तुम्ही शांत व्हा बरं, प्लीज तुम्ही कायदा हातात घेऊ नका, आपण बोलू ना समर राजवाड्यांशी. सगळे म्हणतात, नाही स्वानंदी, आता त्यांना धडा शिकवणारच. त्यांनी आश्रमात गुंड पाठवले. अरे ही काय वागण्याची पद्धत झाली? उद्या ते गुंड काहीही करू शकतात, कुणालाही मारू शकतात. स्वानंदी म्हणते, हो आपण बोलू ना त्यांच्याशी. पण कुणीच तिचं ऐकत नाही आणि घोषणा देत असतात. तेवढे समरची गाडी ती, त्यामध्ये आनंद असतो. अंशुमनचा सेक्रेटरी सगळ्यांना सांगत असतो, ओ शांत व्हा, शांत व्हा. आता आनंद त्यांना बोलवतो आणि विचारतो, काय प्रकार आहे हा? तो म्हणतो, त्या बाईला वृद्धाश्रमावर कब्जा करायचा ना आणि तुमची बदनामी करायची म्हणून मुद्दाम तिने हा मोर्चा मागवला आहे. पण ते बघतात तर स्वानंदी सगळ्यांना थांबवत असते. समोर ड्रायव्हरला म्हणतो, गाडी हळू घ्यायची हा, कुणाला काही होता कामा नाही. तेवढ्यात आवाज देऊन देऊन प्रमिला आजीला चक्कर येते. स्वानंदी अंजली पकडतात आणि बाजूला बसवतात. आता स्वानंदी पर्समधून पटकन पाण्याची बाटली काढते आणि प्रमिला आजीला पाजत असते. तेवढ्यात समोरची गाडी समोरून जाते. आता मात्र स्वानंदीला खूप राग येतो. अंजली म्हणते, काय विचित्र माणूस आहे, थांबलासुद्धा नाही. स्वानंदी म्हणते, हा असा नाही ऐकायचा. ते आता समरच्या गाडीकडं धावतच जाते. तुम्हाला आवडेल का समर आणि स्वानंदीची जोडी बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील अपडेट आधीच जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.